Hello everyone, good morning. कसे आहेत सर्व? तर आता कपडे धुवायला टाकलेले होते मी सकाळी सकाळीच. कोवळी ऊन पडलेली होती छान. तर चला म्हटलं आज बेडशीट धुवायच्या होत्या माझ्या. तर बरेच दिवस झाले पाऊस पाऊस चालू होता म्हणून मग मी धुतलेल्या नव्हत्या. तर आज मी बेडशीट धुवून टाकलेले आहे. त्यानंतर मला कपडे धुवायचे होते. त्यानंतर मग आलूचे पराठे बनवायचे होते, तर आलू उकडायला टाकून दिले. तर आज सुमित अर्णवला आलूचा पराठाच पाहिजे होता म्हणून आलू उकडायला टाकून दिले. नंतर मग आलू मॅश करून घेतले, त्यामध्ये तिखट, हळद. तुम्ही कशा पद्धतीने आलूचे पराठे बनवता मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. तर अशा पद्धतीने बनवते मी. तर मी याच्यामध्ये वेगळं मीठ टाकलेलं आहे, व्हाईट मीठ आहे ते. तर सेंधा सेंधा नमक म्हणते त्याला, तर ते टाकलेलं आहे. त्यानंतर मग मी त्याच्यामध्येच कणिक ॲड करून घेत घेते आणि मी त्याच्यामध्ये पाणी टाकत नाही. आलूमध्येच जे ऑब्झर्व होऊन जाईल तेवढं कणिक मी त्याच्यामध्ये टाकते. तर बघा किती छान झालेलं आहे. त्यानंतर मग मी लगेच पराठे बनवायला घेतले. तर माझी इन्स्टा I D Mohod Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. तर आता पराठे बनवून झालेले आहे माझे. तर बघा किती छान नरम आणि लुसलुशीत झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर खायला पण टेस्टी लागतात आणि त्यामध्ये आलू दिसून पडत नाही आणि टेस्टसुद्धा छान येते. त्यानंतर अर्णवला ॲबॅकसला ॲबॅकसच्या ट्युशनला पोचून दिलं. त्यानंतर सुमितला खायचा होता कच्चा चिवडा, तर मग सुमितने कच्चा चिवडा घेऊन घेतला. तर बघा कच्चा चिवडा कसा बनवला त्यांनी. त्यानंतर मला भाजीचं वगैरे घ्यायचं होतं, तर सुमितनी मधातच कच्चा चिवडा खायचा आहे म्हणून हट्ट केला. तर मग मी थांबले तिथे थोडा वेळ. त्यानंतर मार्केटलासुद्धा जायचं होतं मला आज. किराणा संपलेला होता घरचा, तर किराणासुद्धा आणायचा होता. तर किराणा आणि बाकीचे कामं सगळे माझ्याचकडे असतात. तर खूप जास्त टेन्शन राहते कामाचं आणि मुलांना ट्युशनला नेणे आणणे करणे, घरचं बाहेरचं सगळं पाहावं लागतं आणि बाकीचे माझे हजबंड पाहतात आणि राहिलेले कामं मी करते. तर अशा प्रकारे सुमितला खूप जास्त आवडतो. तर एक दिवसातून दोन दिवसातून तो नेहमी आम्ही ट्युशनला गेलो की तिकडून येता येता घेतो. तर सुमितने घेतलेला आहे आता कच्चा चिवडा. तर आता आली आहे भाजी मार्केटमध्ये. तर आता भाजीचं बघत आहे, तर भाजी काय घ्यायचा विचार चालू होता. नंतर मग भाजीचं घेऊन घेतलं.
तर भाजीचं झाल्यानंतर मग किराणा घ्यायला आली. तर बघा, किराणा घ्यायला सुरुवात केलेली आहे मी. तर आता आलेली आहे मी सुपर बाजारमध्ये आहे, सुपर बाजार आहे नाव. तर इथे आलेली आहे. नेहमी मी इथनंच घेते, कारण मला इथलं सामानच इथलंच आवडतं सामान. तर सर्व काही एकदम चांगल्या किमतीमध्ये आणि कमी किमतीमध्ये, कमी रेटमध्ये मिळतं आणि सर्व सामान अवेलेबल असतं. त्यामुळे मग मी नेहमी इथेच येते, इथूनच सर्व घेते आणि छान सामान राहते इथे. तर ऑलमोस्ट किराणा घेणं झालेलं होतं माझं. तर सुमित माझ्यासोबत आलेला होता, तर सुमितने व्हिडिओ शूट केला आणि मी एकीकडे किराणा घेत राहिली. तर सुमितने सर्व सर्वीकडचंच घेतला वाटतं. <laughs> त्यानंतर मग मी आली स्टोअरमध्ये. मला पाहिजे होते पेपर, कारण मला वॉलपेपर घरी वॉलला लावायचे होते. तर काहीतरी डेकोरेट करावं म्हणून मग मी पेपर घेतले. त्यानंतर मग मला बनवायच्या होत्या इडल्या. तर मग मी इडली बनवून इडलीचं मिक्सरमधून काढून घेतलं. रात्रीलाच मी भिजत घातलेलं होतं. त्यानंतर मग ज्वारी आणि बाजरी हे सर्व मिक्स करून मला बनवायच्या होत्या भाकरी. तर मग मी हे साफ करून घेतलं आणि त्यामध्ये उडीदसुद्धा टाकले, सर्व मिक्स केलं आणि मग हे दळायला पाठवलं गिरणीवर. तर खूप दिवस झाले भाकरी खाल्लेल्या नव्हत्या, म्हणून मग मला का भाकरची आठवण आली होती. तर किराणामध्येच येता येता मी हे सगळं घेऊन आलेली होती. त्यानंतर मग इडली बनवायला सुरुवात केली. तर एका साईडला कुकर मांडून दिला आणि शेंगदाण्याची चटणी बनवायची होती, तर त्याचं साहित्य तयार करून घेतलं आणि छान अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली एका साईडला. त्यानंतर मला करायचं होतं वॉलला डेकोरेट. तर बघा, अशा प्रकारे मी कलर डिझाईन काढून घेतलेली आहे. डिझाईन मी नाही काढलेली आहे, माझ्या देराणीने काढलेली आहे, पण त्यावर मी खूप जुनी वाटत होती, तर मग मी त्यावर आणखी एकदा डार्क करून घेतलं आणि त्यानंतर लागली माझ्या कामाला. तर मला वॉलला काहीतरी न्यू लुक द्यायचं होतं. तर मग मी जे स्टोअरमध्ये पेपर घेतले तर त्याच पेपरने मी तेच पेपर मी वॉलला लावायला घेतले आणि इतकं छान फायनल लुक आलं होतं की तुम्ही बघून चकित व्हाल, कारण खूपच छान असे बेडरूमला न्यू लुक आलं होतं माझं, कारण मला बेडरूमला छान करायचं होतं. तर खूप छान लुक मी समोर आहे, तुम्हाला दाखवते फायनल लुक. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. तर ऑनलाईन पण तुम्ही हे मागू शकता, पण मी स्टोअरमधूनच घेऊन आलेली आहे. तर बघा फायनल लुक इतकं छान आलं होतं की मलाच विश्वास बसत नव्हता की मी हे सगळं केल्यानंतर इतकं छान दिसू शकतं. तर मला पेपर थोडे कमी पडलेले होते, त्यामुळे मी आणखी याला डेकोरेट करणार आहे. तर बघा किती छान दिसत आहे फायनल लुक. तर अशा प्रकारे मग मी लावून घेतले आणि थोडे पेपर मला कमी पडलेले होते, तर आणखी मग पेपर घ्यायला जायचं होतं मला. तर अशा पद्धतीने मग मी डेकोरेट केलेले आहे आणि वॉलवर आमच्या दोघांचा फोटो आहे.